नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 26 मार्च. तर आपल्या डेली करंट अफेअर्सच्या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, पुरुष आणि महिला कबड्डी विश्वचषक 2025 कोणी जिंकला? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, भारत. भारताने 17 ते 23 मार्च दरम्यान इंग्लंड येथे झालेल्या पुरुष आणि महिला कबड्डी विश्वचषक 2025चे विजेतेपद पटकावले आहे. भारतीय पुरुष संघाने अंतिम सामन्यात यजमान संघ इंग्लंडचा 44-41 असा पराभव केला, तर भारतीय महिला संघाने इंग्लंडचा 57-34 असा पराभव केला. ही स्पर्धा आशियाबाहेर पहिल्यांदाच आयोजित करण्यात आली होती. यामध्ये बर्मिंगहॅम, कोवेंट्री, वॉल्सॉल आणि वोल्व्हरहॅम्प्टन येथे हे सामने झालेले आहेत. तर अंतिम सामना हा वोल्व्हरहॅम्प्टन या ठिकाणी झालेला आहे. तर पुरुष आणि महिला कबड्डी विश्वचषक 2025चे विजेते राहिलेला आहे भारत हा संघ आणि उपविजेता राहिलेला आहे इंग्लंड हा संघ. नेक्स्ट आहे, महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेत कोणाला भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करावे असा ठराव मंजूर करण्यात आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 1 आणि 2, म्हणजेच महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले. मंत्री जयकुमार रावल यांनी समाजसुधारक महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न पुरस्कार द्यावा यासाठी विधानसभेमध्ये ठराव मांडलेला होता. तर 24 मार्च 2025 रोजी केंद्र सरकारने महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांना देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान भारतरत्न देऊन सन्मानित करावे अशी शिफारस करणारा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या राज्यातील पंचकुला येथे कॅच the rain 2025 अभियान सुरू करण्यात आले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, हरियाणा. 22 मार्च 2025 रोजी जागतिक जल दिनानिमित्त केंद्रीय जलशक्ती मंत्री CR Patil यांनी हरियाणातील पंचकुला येथून देशव्यापी जलशक्ती मोहीम कॅच the rain 2025 सुरू केली आहे. हे अभियान जलशक्ती मंत्रालय, पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालय आणि हरियाणा सरकारच्या सहकार्याने सुरू करण्यात आले आहे. जलशक्ती मंत्री CR Patil यांनी हरियाणासाठी मुख्यमंत्री जलसंचय योजना आणि जलसंपत्ती ॲटलस देखील हे लॉन्च केलेले आहेत. नेक्स्ट आहे, Eminent Historians Twist and Truths या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, उत्पल कुमार. लेखक आणि पत्रकार उत्पल कुमार यांनी त्यांच्या नवीन पुस्तक Eminent Historians Twist and Truths द्वारे इतिहासाच्या काही नवीन आणि न शोधलेल्या पैलूंचा शोध लावला आहे. उत्पल कुमार यांनी अनेक घटनांद्वारे हे सांगण्याचा प्रयत्न केला आहे की भारतीय इतिहास लोकांसमोर कसा चुकीचा मांडला गेला आहे. यापूर्वी उत्पल कुमार यांचे Bharat Rising Dharma Democracy Diplomacy हे पुस्तक चर्चेत आलेले होते. नेक्स्ट आहे, स्टॉकहोम वॉटर प्राइज 2025 कोणाला प्रदान करण्यात येणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, गंटर ब्लॉशल.
प्रख्यात जलशास्त्रज्ञ गुंटर ब्लोशल यांना पूर जोखीम विश्लेषण आणि जलसंपत्ती व्यवस्थापनातील त्यांच्या अग्रगण्य कार्यासाठी 2025चा स्टॉकहोम वॉटर प्राइज देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. ते व्हिएन्ना युनिव्हर्सिटी ऑफ टेक्नॉलॉजी येथे प्राध्यापक आणि त्यांच्या hydraulic engineering and water resources management इन्स्टिट्यूटचे प्रमुख आहेत. स्टॉकहोम वॉटर प्राइज हे स्टॉकहोम वॉटर फाउंडेशनद्वारे रॉयल स्वीडिश अकॅडमी ऑफ सायन्सेसच्या सहकार्याने दिले जाते. या पुरस्काराचे अधिकृत संरक्षक स्वीडनचे राजा कार्ल 16वा गुस्ताफ ऑगस्ट 2025मध्ये स्टॉकहोम येथे होणाऱ्या जागतिक जल सप्ताहात हा पुरस्कार प्रदान करणार आहेत. नेक्स्ट आहे, वॉटर डेव्हलपमेंट रिपोर्ट 2025 कोणी जारी केला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, युनेस्को. संयुक्त राष्ट्रांच्या जागतिक जल विकास अहवाल हा पाणी आणि स्वच्छता समस्यांवरील UN वॉटरचा प्रमुख अहवाल आहे. WWDR हे युनेस्कोद्वारे UN वॉटरच्या वतीने प्रकाशित केले जाते आणि त्याचे उत्पादन युनेस्को जागतिक जल मूल्यांकन कार्यक्रमाद्वारे समन्वित केले जाते. हे जगातील गोड्या पाण्याच्या संसाधनांच्या एकूण स्थिती, वापर आणि व्यवस्थापनाचे अधिकृत आणि व्यापक मूल्यांकन देते. 22 मार्च या जागतिक जल दिनानिमित्त सुरू करण्यात आलेला हा अहवाल दरवर्षी एका वेगळ्या थीमवर लक्ष केंद्रित करतो आणि सर्वोत्तम पद्धती आणि सखोल विश्लेषण देऊन निर्णय घेणाऱ्यांना धोरणात्मक शिफारसी देतो. WWDR 2025चे ठळक मुद्दे बघा. थीम आहे पर्वत आणि हिमनद्या पाण्याचे मनोरे. 20व्या शतकाच्या सुरुवातीपासून सर्व पर्वतरांगांमध्ये तापमानवाढीचे पुरावे दिसून आले आहेत. जागतिक तापमान वाढत असताना पर्वतीय भागात बर्फाच्या स्वरूपात जास्त पाऊस पडेल, ज्यामुळे वर्षाच्या सुरुवातीला बर्फाचे थर पातळ होतील आणि वितळतील असा इशारा त्यांनी दिलेला आहे. तसेच पर्वतीय प्रदेशांमध्ये बर्फ आणि बर्फाचे आवरण कमी झाल्याने लोक आणि निसर्गावर गंभीर परिणाम होऊ शकतात, असे या अहवालात नमूद करण्यात आलेले आहे. नेक्स्ट आहे, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू कोणत्या राज्याच्या विधानसभेच्या रौप्य महोत्सवी समारंभात सहभागी झाल्या होत्या? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, छत्तीसगड. भारताच्या राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू यांनी 24 मार्च 2025 रोजी रायपूर येथे छत्तीसगड विधानसभेच्या रौप्य महोत्सवी समारंभात सहभाग घेतलेला होता. छत्तीसगड राज्याच्या निर्मितीसह 1 नोव्हेंबर 2000 रोजी छत्तीसगड विधानसभेची स्थापना झाली. तर 2025मध्ये छत्तीसगड विधानसभेचा रौप्य महोत्सव साजरा करण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे, 11वी आशियाई जलतरण चॅम्पियनशिप खालीलपैकी कोणत्या राज्यात आयोजित केली जाईल? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, गुजरात. गुजरात राज्यातील अहमदाबाद येथील नारणपुरा स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स येथे भारत 11व्या आशियाई जलतरण स्पर्धेचे आयोजन करणार आहे. हा कार्यक्रम 1 ते 15 ऑक्टोबर दरम्यान होणार आहे. चॅम्पियनशिपमध्ये जलतरण, डायव्हिंग, कलात्मक पोहणे आणि वॉटर पोलो यांचा समावेश असणार आहे.
नेक्स्ट आहे, लोकसभा सचिवालय आणि कोणत्या मंत्रालयाने संसद भाषिणी सुरू करण्यासाठी करार केला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, माहिती तंत्रज्ञान मंत्रालय. मार्च 2025मध्ये लोकसभा सचिवालय आणि केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाने AI सक्षम बहुभाषिक संसदीय कामकाजासाठी संसद भाषिणी सुरू करण्यासाठी सामंजस्य करार केला आहे. केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री आहेत अश्विनी वैष्णव, लोकसभा अध्यक्ष आहेत ओम बिर्ला. या कराराचा उद्देश काय आहे? तर संसदेच्या कामकाजात विविध भाषांचा वापर सुलभ करणे. नेक्स्ट आहे, 72वी मिस वर्ल्ड स्पर्धा कोणत्या राज्यात आयोजित करण्यात येणार आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, तेलंगणा. मिस वर्ल्ड सौंदर्य स्पर्धेच्या 72व्या आवृत्तीचा उद्घाटन सोहळा 10 मे रोजी हैदराबादच्या गचिबौली स्टेडियमवर होणार आहे. तेलंगणा सरकार 7 मे ते 2 जून दरम्यान हैदराबादमध्ये होणाऱ्या 72व्या मिस वर्ल्ड स्पर्धेचे सहआयोजन करण्यासाठी 27 कोटी रुपयांपर्यंत खर्च करणार आहे. नेक्स्ट आहे, दरवर्षी जागतिक क्षयरोग दिन कधी साजरा केला जातो? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 24 मार्च. दरवर्षी 24 मार्च रोजी जागतिक क्षयरोग दिन साजरा केला जातो. 2025ची थीम आहे होय, आपण क्षयरोग संपवू शकतो, वचनबद्ध व्हा, गुंतवणूक करा आणि निकाल द्या. 24 मार्च 1882 रोजी डॉक्टर रॉबर्ट कोच यांनी मायक्रोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिसचा शोध जाहीर केलेला होता. नेक्स्ट आहे, पर्पल फेस्ट 2025 कोठे आयोजित करण्यात आला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, राष्ट्रपती भवन. स्थळ होते राष्ट्रपती भवन, अमृत उद्यान. सहभाग होता विचारवंत, कॉर्पोरेट भागीदार आणि अपंग व्यक्तींसह 23,500हून अधिक व्यक्ती. प्रमुख पाहुणे होत्या भारताच्या राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू. मुख्य उद्दिष्ट होते सर्वसमावेशकतेला चालना देणे, अपंग व्यक्तींना सक्षम करणे, शाश्वत संधी निर्माण करणे. क्रीडा स्पर्धा आहे अंध क्रिकेट, बोसिया, व्हीलचेअर बास्केटबॉल. मंत्रालय अपंग व्यक्ती सक्षमीकरण विभाग आणि सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयाअंतर्गत. नेक्स्ट आहे, अलीकडेच 59.34 मीटर डिस्कस फेकून नवा राष्ट्रविक्रम कोणी केला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, उज्ज्वल चौधरी. हरियाणाच्या उज्ज्वल चौधरीने अंडर 20 राष्ट्रीय ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये डिस्कस 59.34 मीटर फेकून नवा राष्ट्रविक्रम केला. त्याने हा विक्रम त्याच्या पाचव्या प्रयत्नामध्ये मोडलेला आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच भारतीय बायोटेक स्टार्टअप्सना प्रोत्साहन देण्यासाठी भारत सरकारने सुरू केलेल्या उपक्रमाचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, बायोसारथी इनिशिएटिव्ह. भारतीय बायोटेक स्टार्टअप्सना त्यांचा देशांतर्गत आणि जागतिक व्याप्ती आणि व्यवसाय वाढविण्यात मदत करण्यासाठी भारत सरकारने बायोसारथी उपक्रम सुरू केला आहे. 21 मार्च 2025 रोजी नवी दिल्ली येथे बायोटेक्नॉलॉजी इंडस्ट्री रिसर्च असिस्टन्स काउन्सिलच्या 13व्या स्थापना दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमामध्ये केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी बायोसारथी उपक्रमाचे अनावरण केले. हा उपक्रम बायोटेक क्षेत्रातील परदेशी तज्ज्ञांना, विशेषतः यशस्वी भारतीय प्रवासींना सहभागी करून घेण्यावर भर देईल. यावेळी मंत्र्यांनी इंडिया बायो इकॉनॉमी रिपोर्ट 2025चे प्रकाशन देखील केलेले आहे.
नेक्स्ट आहे, कोणत्या IITने देशाच्या सीमेवर टिहाळणी करण्यासाठी अत्याधुनिक रोबोट विकसित केले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, IIT Guwahati. देशाच्या सीमेवर टिहाळणी करण्यासाठी IIT गुवाहाटीने AI आधारित रोबोट विकसित केले आहे. हे रोबोट आंतरराष्ट्रीय सीमांवर लक्ष ठेवतील. हा रोबोट IIT गुवाहाटीद्वारा चालवल्या जाणाऱ्या डा स्पॅटिओ रोबोटिक्स लॅबोरेटरी प्रायव्हेट लिमिटेडने विकसित केला आहे. भारताच्या संरक्षण पायाभूत सुविधांमध्ये समकालित करण्याच्या क्षमतेसाठी या रोबोटला संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेकडून मान्यताही मिळालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.